हं.
त्याच्या अगोदरचा असा काळ होता की कुठं जायचं म्हणलं तर मला दुसऱ्याची गाडी किंवा मित्रमंडळीच्या गाडीवर बसून जायला लागत होतं किंवा माझे मित्र यायचे आणि मला कुठं घेऊन जायचं म्हणलं तर.
बरोबर. बरं.
आत्ताची अशी परिस्थिती की मी ज्यावेळेस हा व्यवसाय सुरुवात केली, आज माझ्याकडे स्वतःच्या गाड्या 4 आहेत.
बरं. बरं.
एक 14.5 लाखाची गाडी फक्त फिरायसाठी बोलेरो घेतलेली आहे.
बरोबर.
70 ते 80 तोळं सोनं केलेलं आहे नुसत्या गुरांच्या गायींच्या दुधाच्या जीवावर तोळं सोनं खरेदी केलेलं आहे.
70 ते 80 तोळं.
गोमाता दूध संकलन केंद्र.
नमस्कार. आपलं काय नाव म्हणलं?
सचिन सदाशिव महाडिक,
आपलं गाव कोणतं आहे?
गाव निनाम.
निनाम. बरं. पहिल्यापासूनच इतक्या गाय आहेत का?
नाही नाही, आपण एका गाईवर एवढ्या सगळ्या हे केलेल्या.
पहिली एकच गाय घेतली होती?
हो, एक गाय घेतलेली होती.
कधी गाय घेतली होती?
2004 साली.
2004 साली एक घेतली होती.
4 एक गाय घेतली.
कुठून घेतली होती?
पहिली म्हणजे गावातनंच घेतलेली होती आपल्या जोडीदारापासली.
आता ती गाय पहिली घेतली होती ती आहे का?
ते आता नाही, आता तिचं वय पण म्हणजे हे झालं, आपण घरीच हे केली मेली.
हां हां. घरी केली का?
घरीच म्हणजे ती जागेवरच मेली.
हां हां.
वय झालेलं होतं म्हणजे आता 20-22 वर्षाच्या पुढं गायांचं.
म्हणजे त्या गायीपासूनच आता ही सगळी.
हां, माझ्या मित्राने एक मला गाय दिलेली होती.
हं.
म्हणजे त्याच्याकडे ते काय सांभाळायला कोण नव्हतं ती, आणि एक मी विकत घेतलेली होती मित्राचीच एका.
बरं. हं.
त्या 2 गायांच्या ह्याच्यावर एवढं आपल्या आज 80-90 गायांच्या पर्यंत आपण मजल मारली.
होय का? आता ह्या गायांना म्हणजे कोण असं देखरेख ह्यांचं कोण करतं?
आम्ही स्वतःच करतो.
तुम्ही आणि घरचे?
हो, घरचे मंडळी, मी आणि मुलं.
होय. आता एका गायीवर एवढ्या गाय केल्या तुम्ही, तर आता ही ह्याला शेड एवढं मारले, तर ह्या शेडला खर्च किती आलाय?
आता हे ज्यावेळेस शेड मारलं त्यावेळेस काय 40-45 हजाराचा खर्च आला होता. तसा आत्ताचा यानं खर्च तो जास्त झाला.
40 ते 45 हजाराचं शेडच मारले.
कसं आहे, ह्या गोष्टीचा अनुभवातनंच हळूहळू घेत गेलो इतरांच्या काय काय गोष्टी बघून. पण गोठा हा आपला एकदम साधा आणि सिंपल पाहिजे. इतरांच्या गती
जास्त खर्च तरी नसावा.
खर्चिक नसावा, पाण्याची जाग्यावर सोय किंवा इतर गोष्टी. त्याच्यामुळे काय होतं, तुमचं वातावरण जे हवेशीर राहील ते भेटत नाही कोणता जर असला तर पॅक एकदम आणि एकदम साधा पाहिजे, ओपनली.
बरोबर. बरोबर.
ते हायपायमध्ये करायचं नाही, खाली लई मॅटा टाकणे किंवा तुमचं पाण्याची सोय करणे, कारण पाण्याच्या ज्या भांड्यात तुम्ही हे करता सोय त्याच्यात जंतू तयार होते आणि हिथं माणसं फसतात आणि परत मग जनावर बिमार पडतात.
हं, हं. बरोबर.
ती त्यांना दुर्लक्ष करतात, खाद्य खाल्लेलं असतं तीच तोंड त्याच्यात बुडावतात आणि त्या जी पीठ बीठ गेलेलं असतं त्याच्यामुळे काय होतं, त्या भांड्यात जंतू तयार आणि नको तिथं माणसं फसतात, काम वाचवायला जातात आणि उलटसुलट गोष्टी करून ठेवतात.
बरोबर. जंतू तयार होतात. बरोबर, बरोबर.
पण आपण स्वतःहून पाणी पाजलं तर त्यांना पाहिजे तेवढं पाणी पितात, भांडं स्वच्छ असतं, रोजच्या रोज सकाळ संध्याकाळ ते भांडं स्वच्छ असल्यामुळे त्या जनावरांना निरोगी राहतं ना.
बरोबर.
असं
ही सर्वात चांगली गोष्ट आहे.
हवेशीर गोठा पाहिजे, ओपनली ओपन पाहिजे.
ओपनली. बरोबर आहे.
पावसाळ्यात फक्त तेवढ्यापुरतं 2 महिने तुम्ही नेटचा उपयोग करून ते पॅक करू शकता, बाकी इतर हवा खेळती राहिली पाहिजे.
आता टोटल किती गाय आहेत?
आता सगळ्या लहान मोठे मिळून एक 35-36 आहेत.
35 ते 36.
36 आहेत. आणि बाहेर आपण काय जणांना दिलेले आहेत दूधवाल्यांना, ते 10-15च्या आसपास आहेत.
काय खायला काय लागतं यांना?
आता ह्यांना खायला म्हणजे कसं आहे, आपला ऊस आता सध्या ऊसाचा वाडा चालू आहे, हाती घास चालू असतो, गव्हाचा भुसकाट आपण हे करतो आणि मकाचा मुरघास एकदम ते टाणेच मागवून घेऊन ठेवतो पावसाळ्यासाठी. असे सगळ्यांचं मिश्रण करून टाकायचं.
त्यांना बाहेर सोडता का जागेवर असते?
बाहेर मुक्त गोठा आहे, तिकडे काय सोडतो आपण, आणि जे दुधावले आहे ते इथंच ठेवतो सावलीला, आणि जे मोकळे आहे ते आणि समजा यायला आलेले बांधून ठेवायचं, कारण ते एकमेकाला मारते, त्यामुळे ते नको ते दुष्परिणाम होतात.
यांना लस वगैरे काय चालू आहे का?
हां, लस चालू असते. आता लाळीची लस चालूच आहे. मध्यंतरी ह्याला आला रोग त्यावेळेस देखील शासकीय लस आलेली ती आपण.